सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या आभार सभेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं विठ्ठल मंदिरामध्ये आपण कार्यक्रम घेतलेला आहे आभाराचा. आणि ह्या इथं जमलेले जवळजवळ 21 लोक, 21 जे आपले संचालक, 20 संचालक आपले आहेत, 21 संचालक हे आपले आहेत. त्याच्यामध्ये आपण बघितलं, बारकाईने जर बघितलं या पॅनलच्या समोरचा पॅनल कसा निवडून आला या, तर आपण त्यांनी काय केलं आहे माहिती, आम्ही याद्या बघितल्या आमच्या गावातल्या, तर याद्यामध्ये आडनाव त्यांनी काढलं होतं. आपण जर याद्या जर बघितल्या आपल्या कारखान्याच्या तर नाव असते त्या, त्यांनी आडनाव केलं. देवकाते देवकाते एका बाजूला, डाळ डाळ एका बाजूला, डेकाने डेकाने एका बाजूला, सोलंकर सोलंकर एका बाजूला, तावरे तावरे एका बाजूला. म्हणजे आमच्या गावामध्ये तर तसे याद्या केल्या. आणि त्यांनी बूथ असं बनवलं होतं की छोटा बूथ होतं की 300च्या आतलं बूथ, की बाबा 200, 250, 300, कारण तिथल्या लोकांना कळलं पाहिजे की, कारण तिथल्या लोकांच्या लक्षात आलं पाहिजे की मतं कुठे गेली ह्यांची. म्हणजे दादानी एवढं मोठं दादानी षडयंत्र रचलं होतं की माळेगाव कारखाना स्वतःच्या ताब्यात घेण्यासाठी की षडयंत्र त्यांचं होतं की पूर्वीचा राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आताचा राजा हा मतदान पेटीतून जन्माला येतो. पण त्यांनी मतदान पेटीचं सारं ही केलं, म्हणजे मतदान पेटीचं त्यांनी नाही, मतदान पेटीला त्यांनी काळीमा फासला की त्यांनी असं केलं की पैशावर आपण बघितलं की पैशावर निवडणूक झालेली आहे की अण्णा आपण म्हणायचो की लक्ष्मी घ्या, पण त्यांनी महालक्ष्मीवाल्यांनी लक्ष्मी दिली, त्याच्यामुळे आपला पराजय झालाय. महालक्ष्मीवाल्यांनी लक्ष्मी दिल्यामुळं आपला पराजय झाला, पण आपला पराजय झालेला नाही. ती जनतेच्या मनामध्ये तुम्हीच अण्णा चेअरमन आहात, तुम्ही आणि तिथं बसलेली जेवढी काका असत्यान, अण्णा असत्यान, पुन्हा राजाभाऊ असत्यान, भालू काका असत्यान, ही सर्व संचालक मंडळ आहे की कारण 1992ला माझा 1980चा जन्म आहे. 1992ला काय परिस्थिती झाली तुम्हाला माहिती आहे का? कारण आमच्या घरामध्ये आमच्या आत्याचं लग्न होतं आणि त्या लग्नाच्या टायमाला आम्ही गुराळा गुराळ आमच्या तिथं होतं, तर त्या टायमाला 300, 250, 300 रुपये उसाला दर असेल, पण त्या टायमाला अण्णांनी जवळजवळ 600 रुपयाच्या वर दर दिला. त्याच्यामुळे आमच्या आत्यांचं लग्न झालं आणि आत्या मोठ्या घरामध्ये आम्ही दिली. त्या आत्यांचं जवळजवळ 2-3 दूध डेअरी आहे त्या मोर्शीमध्ये, वावरे कंपनी 100 एकर त्यांनी जमीन घेतली मोर्शीमध्ये. कारण ही जर अण्णा तुम्ही जर त्या टायमाला जर 600 रुपयाचा जर दर जर नसता दिला तर आमच्या आत्यांचं सुद्धा लग्न मोठ्या घरी अजिबात झालं नसतं. त्याच्यामुळे आम्हाला अण्णा आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आणि अण्णा तुम्ही जर कॉलेज जर नसतं जर काढलं, तुमचं पाहुणं वसंतदादांनी तुम्हाला त्या टायमाला सांगितलं की तुम्ही असं असं शिक्षण संस्था काढा, आणि तुम्ही त्या टायमाला शिक्षण संस्था काढल्यामुळं बारामतीमध्ये आपण बघतोया की मेडिकल आमच्या गावामध्ये तर जवळजवळ आमच्या गावामध्ये 101 डी फार्मसी बी फार्मसी झालेली मुलं आहेत. ती जर तुम्ही जर त्या टायमाला जर कॉलेज जर नसतं जर काढलं तर आमच्या गावामध्ये 150-200 लोकांचा परपंचा तुम्ही आमचा परपंच सावरला. तुम्ही कॉलेज काढल्यामुळं त्यांची भरभराटी झाली. भरभराटी झाल्यामुळं त्यांच्या खिशामध्ये 2 रुपये आले. आणि अण्णा तुम्ही डिस्लरी काढली त्याच्यामुळं पैसे मिळालं. तुम्ही कोजन काढलं, जेवढ्या जेवढ्या संस्था तुम्ही काढल्या तेवढ्या तेवढ्या संस्थेमध्ये पैसे लोकांना मिळालं. पण तुम्ही आता जर आता दादांनी आता चेअरमन पद घेतलेला आहे, पण दादांना कुठं माहिती आहे चेअरमन पद म्हणजे काटेरी मुकुट आहे. त्या काटेरी मुकुटामध्ये आम्हाला जर एखाद्याला जर आमची जर समजा आई आजी जर आजारी जर पडली, आम्हाला जर आडवा जर घ्यायचा जर झाला तर दादा आम्ही कधी येऊ तुमच्याकडे मुंबई पुण्याला? तुम्ही तिथनी परवाच्या सभेमध्ये तुम्ही सांगितले की मी एमडीला आणि ह्यांना अधिकार देणार. एमडी आम्हाला कसा ॲडव्हान्स देणार? आम्हाला जर कुणाचं लग्न असेल, कुणाचं काय असेल, कुणाचं लग्न असेल, कुणाचा माणूस आजारी पडलेला असेल, कुणाची कच्चे बच्ची मुलं आजारी पडलेली असते ती त्यांना आम्हाला ॲडव्हान्स घ्यायचा असला तर तुम्हाला इथं माळेगावमध्ये तुम्ही कसं येणार? माळे तुम्ही म्हणताय की इथं गेस्ट हाऊस वापरायचं नाही, तुम्ही ही वापरायचं नाही, तुम्ही गाड्या वापरायच्या नाही, त्या काय वापरायच्या नाही त्या. आपली जर सत्ता जर अण्णा जर पुन्हा पुढच्या वर्षी आपलीच सत्ता येणार आहे, का कारण गाड्या जर नाही जर वापरला तर कारखान्याचं माळेगाव कारखाना एवढा अग्रगण्य तुमच्या काळामध्ये झालेला आहे. गाड्या उलट्या वापरल्या पाहिजे. गाड्या वापरल्यानंतर गाड्यामध्ये काय अण्णा थोडंसं पैसे, 5 पैसे सुद्धा गाड्याच्या ह्याच्यामध्ये जात नाहीत. गाड्या वापरायच्या नाही म्हणजे कारखान्याचा एवढा एवढा मोठा कारखाना तुम्ही भाड्याच्या गाड्या लावणार आणि भाड्यावाल्यांना तुम्ही त्याच्यामध्ये सुद्धा कमिशन ही संचालक मंडळी खाईल. त्यासाठी कारखान्याच्या गाड्या आपलं जर बोर्ड जर पुन्हा पुढच्या वर्षी येईल आणला त्या टायमाला उलट्या गाड्या उलट्या दिल्या पाहिजे. चांगल्या हॉटेलमध्ये लोकांना जेवण दिलं पाहिजे. कारण ही आता गेस्ट हाऊस यांनी बंद केलेला आहे. आमच्यासारखा जर वागजवरनी माणूस आला, मेकळीनी जर माणूस जर आला तर त्या माणसांनी गेस्ट हाऊसमध्ये जर यायचं आणि बसायचं म्हणलं तर तिथं काय चहा देणार आहे ती फक्त. आणि जर तिथं जर आम्हाला जी विश्रांती करायची म्हणली तर दादा थोड्या दिवसात गेस्ट हाऊस सुद्धा तुम्ही बंद करचाल. कारण लोक तुमच्या जवळ आले नाही पाहिजे. तुमच्या जवळ फक्त लोक आहेत, तुमच्या जवळ फक्त तुमची जी VIP जी मंडळी जी आहे तेवढीच तुमच्या जवळ राहणार आहे. आणि दादा तुम्ही जिल्हा परिषदची माणसं तुमच्यावर होती, तुमच्यावर खरेदी विक्री संघाची माणसं होती, तुमच्यावर पंचायत समितीची माणसं होती, तुमच्यावर मार्केट कमिटीची माणसं होती, तुमच्यावर जेवढी जेवढी तालुक्यातली आजी माजी संचालक मंडळ जेवढं होतं तेवढं तुमच्याबरोबर होतं. कारण त्यांनी त्या टायमाला सर्व लोकांना असा एक तराजू आपण घेऊ, त्या तराजूमध्ये जिल्हा परिषद टाका, पंचायत समिती टाका, आजी माजी संचालक टाका, त्यांचा तराजू असा आहे अण्णा. आणि आपला तराजू मताने आपला तराजू फक्त थोडासा इथं राहिला आहे. ती बी महालक्ष्मीमुळं आपला पॅनल थोडासाही झालाय. लोकांनी तुम्हाला भरभरून भरभरून मतदान दिलेलं आहे. सहकार बचाव पॅनलला भरभरून मतदान दिलेलं आहे. पण लक्ष्मीचं वाटप आपण म्हणायचो लोक तशी सुद नाही त्यांना, लोक सुद नाही ती. लोकांना जर अंदाज जर आला जर असता की आपला पॅनल 500 200, आता आमची जर कोकरेबाई, आमची कोकरेबाई इनबाई आमच्या गावातली, ती जवळजवळ 91 मतांनीच फक्त पडले त्या. जर ती जर त्यांना जर थोडं मतदान जर असतं तर त्या सुद्धा निवडून आल्या असत्या. आणि काका तुम्ही निवडून आला असता, पण ती याद्या त्यांनी नावावर काढल्यामुळे आपला पॅनल ही झालेला आहे. जर नावावर जर याद्या जर नसत्याना काढल्या आडनावावर तर आपला पॅनल निवडून आलेला आहे. आणि तराजू असा आपला तराजू आहे, असा तराजू आपला झालेला आहे. त्यांचा सर्व पदाची जर माणसं जर टाकले अण्णा तरी खांदे समर्थक तुमचे आहे की, त्याच्यामुळे आपला पॅनल थोड्या एक 3% आपला पॅनल गेला. जर आपण थोडी जर शेवटच्या दिवसापर्यंत आपली ही होती की लोकांना वाटायचं की अण्णाची 21ची 20 सीटं 21ची 21 सीटं निवडून येते ती, पण 21ची 21 सीटं निवडून येते ती. पण ह्याच्या टायमाला काय झालं, शेवटच्या दिवशी आपण त्यांनी काय केलं, मतदाना दिवशी सुद्धा आमच्या इथं 10-10 हजार रुपये आणि मताला 25-25 हजार रुपये आणि एक्स्ट्रा पुन्हा दोघांचं 5-5 हजार रुपये, दोघांचं 5-5 हजार रुपये सुद्धा माणसांना दिलं त्यांनी. तरी मी आमच्या निरावागज गटामध्ये जवळजवळ 200-250 मतांनी बॅनर पुढं आहे. म्हणजे आमचं राजारावचं काम असेल, केशवचं काम असेल, बालूकाकाचं काम असेल, या सर्वांनी म्हणजे चांगलं पक्ष आपल्या पॅनलसाठी काम केलं, त्यासाठी एवढं मतदान आपल्याला झालं. या आपण इथून पुढं रस्त्यावरची लढाई खेळायची. आपण जर अण्णा तुम्हाला जर वाटत असेल की कारखान्यावर गेला तर तुम्ही हिशेब जनतेला सांगायचं, तुमचा हिशेब तरी कोणी नेणार नाही का नाही पैसे देऊन, हिशेब फक्त लोकांना सांगायचा की एवढा आपल्याला भाव बसतोय, एवढं हे होतंय. जनरल सभा म्हणजे सुप्रीम कोर्ट आहे, जनरल सभेमध्ये आपल्याला तुमच्याच बाजूने सर्व लोक त्या टायमाला जरी त्यांना आता लोक टपक्या आवाजामध्ये म्हणतात गाव वाढवणार, गाव वाढवणार, पण गाव सुद्धा आपण वाढवून द्यायची नाही. गाव वाढवायच्या टायमाला दादांना एवढा विरोध करायचा की दादांना वाटलं पाहिजे की मी कुठून माळेगावचा चेअरमन झालो या, कारण चेअरमन जर माळेगावचा जर दादा झाला तर दादांनाच आपण बोलणार. जनरल मीटिंग मध्ये असू किंवा दादा आठवड्याला जरी आपल्या कार्यालयामध्ये जरी आले, बंद झाले कार्यालयामध्ये जरी बंद झालं राहू
तुमचा आवाज मोठा झाला.
कार्य दादा तपल्या का मला आवाज येणार काय?
तुम्हाला काय करायचं, तुम्ही बोला.
दादा आपल्या कार्यालयामध्ये जरी दादा आले तर दादांना पण त्या टायमाला दादांना खरं आपण विचारायचं की दादा आम्हाला एवढा भाव असतो या, एवढी खरेदी तुम्ही केली या, एवढं असं केलं या, एवढं तसं केलं या, सर्व आपण दादांना विचारायचं. कारण दादा पुन्हा म्हणलं पाहिजे की माळेगावचा चेअरमन मी नसतो झालो ती परवडलं असतं.
घालू की परवडलं असतं. कारण दादांना लोकांना सुद्धा वाटलं पाहिजे की दादांनी आता पाठीमागच्या लय लांबचा काळ नाही, पाठीमागच्या एक महिन्यापूर्वी दादांनी 2800 रुपये दर दिला, तिन्ही कारखान्यांचा समानच दर दिला. त्या टायमाला जर समान जर दर दिला, त्या टायमाला 2800 दर दिला, तर आपण त्या टायमाला दादांना विरोध करायचा. समान जर दर दिला तर माळेगाव कारखाना अग्रगण्य माळेगाव कारखाना आहे. कारखाना जर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कारखाना एक नंबरचा आहे तर दर सुद्धा तुम्ही एक नंबरचा दिला पाहिजे. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय जय किसान, जय जवान, जय श्रीराम.